नमस्कार. मोठ्या बाई खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराजसुद्धा खूप चिडलेले असतात. व्यंकू महाराजसुद्धा मोठ्या बाईंना तोडीस तोड उत्तर देत असतात. त्यामुळे मोठ्या बाई खूपच चिडतात आणि त्या मोठ्याने बोलतात, तुम्ही कोण मला या घरात दादागिरी करून बोलणारे? तुमची हिंमतच कशी झाली माझ्यावरती आवाज चढवायची? जरा स्वतःकडे बघा व्यंकट भाऊजी आणि नंतर माझ्याशी बोला. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, मोठ्या बाई तुमच्या तोंडाला आवर घाला. तुम्ही काय बोलताय काय नाही हे तुमचं तुम्हालाच समजत नाही. मुळात तुम्ही काय करताय ना ही गोष्टच तुम्हाला कळत नाही. मला तर कळतच नाही की काय करावं ते. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, शकुंतले माझ्या तोंडाला आवर घालण्याचा प्रश्नच नाही. तोंडाला जर का आवर घालायचा असेल तर तुझ्या नवऱ्याच्या घाल, कारण तुझा नवरा चुकीचं वागतोय. मुळात तुझ्या नवऱ्याला कसं वागावं कसं नाही हे कळतच नाही आणि मुळात मला त्याच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची शकुंतले, उगाच माझ्या वाटेला जाऊ नका. तेव्हा लगेच इंदू, अधोक्षज आणि गोपाळ तिथे आलेले असतात. तेव्हा अधोक्षज बोलतो, आई पुरे, काय झालंय तुला? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय झालंय म्हणजे? अधोक्षज तुझ्या हाताला केवढी मोठी जखम झाली तू बघितलीस का? अरे जरा विचार कर, तुझ्या हाताला एवढं लागलंय आणि मी शांत बसायचं नाही जमणार मला. खरं सांगायचं तर तुझं हे वागणंच पटत नाही आहे मला. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. अधोक्षज आज तुझ्या जिवारी लागलं, बघितलंस ना काय झालंय ते? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, पण मला काही झालं तर नाही ना? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अरे पण कशाला स्वतःच्या जीवाशी खेळायचं आणि कुणासाठी, या कार्टीसाठी? अरे काही एक गरज नव्हती, गेला असता तर गेला असता जीव. तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने ओरडतो, मोठ्या बाई काय बोलताय तुम्ही, कळतंय का? अहो जरा विचार करा ना, तुम्ही इंदू बाबतीत असं बोलताय. मान्य आहे तुम्हाला इंदूबद्दल काहीच वाटत नाही, पण इंदूबद्दल बोलताना विचार करायचा, नाहीतर तुमचं काय होईल ना ते तुम्हाला कळणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, हे घर, ही प्रॉपर्टी माझी आहे. तेव्हा लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो, तुम्ही डोक्यावर पडलायत काय, की तुम्हाला माहीत असून सुद्धा न माहीत असल्यासारखं करताय? मुळात ही प्रॉपर्टी, हे सगळं काही आहे ना ते इंदूचं आहे. या घरात तुम्ही राहताय ना ते घर सुद्धा इंदूचंच आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची मोठ्या बाई, उगाचच तोंडाला येईल ते बोलायचं नाही आणि माझ्यासमोर तर दादागिरी करायचीच नाही.
तेव्हा मात्र मोठ्या बाई चांगल्याच घाबरलेल्या असतात. त्यांना काय बोलावं ते सुचत नसतं. मोठ्या बाई शांत होतात आणि मोठ्याने बोलतात, पुरे, आता तर मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि गोपाळ, तू काय नाचवतोस रे? हे घर इंदूचं आहे, ही सगळी प्रॉपर्टी या इंदूची आहे तर नाही, ही सगळी प्रॉपर्टी माझी आहे, माझी. आता काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. तेवढ्यात मात्र गोपाळ मोठ्याने बोलतो, स्वप्नात बघा ही प्रॉपर्टी तुमची आहे म्हणून. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, असं नाही ऐकणार तू. आणि मोठ्या बाई गोपाळ स्वतःच्या रूममध्ये जातात आणि प्रॉपर्टीचे पेपर घेऊन येतात आणि ते गोपाळच्या हातात ठेवत म्हणतात, बघा बघा बघा, नीट डोळे उघडून बघा, ही प्रॉपर्टी माझ्या नावावर केले की नाही. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू हे सर्व काय आहे? तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज माझा ऐका तरी. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू तुला हे सर्व करताना मला विचारावंसं सुद्धा वाटलं नाही, तू असं कसं काय वागू शकतेस? खरं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं तर तू असं वागताना नीट विचार करायला पाहिजे होतास, पण तू मात्र नीट विचारच केला नाहीस. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. अगं तू प्रत्येक गोष्ट मला विचारत असतेस ना, प्रत्येक वेळेला मे नाहीस मे नाही असं बोलत असतेस ना, मग आज कुठे गेलं हे सर्व? जरा तरी विचार करायचा ना. मुळात तुमचं हे वागणंच योग्य नाही. आणि खरं सांगायचं तर मला तुझ्या या वागण्याचा त्रास होतो इंदू, तू असं का वागलीस? तेव्हा लगेच इंदू बोलते, प्लीज व्यंकू महाराज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काहीही केलेलं नाही व्यंकू महाराज. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, पुरे, आता माझा कोणावरतीही विश्वास राहिला नाही आणि विश्वास नसणारच आहे माझा. खरं सांगायचं तर विश्वासाच्या पलीकडे आहे सर्व. काय ना इंदू, शेवटी तू माझा विश्वासघात केलास. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरंच व्यंकू महाराज तुम्हाला असं वाटतं की मी तुमचा विश्वासघात केला? व्यंकू महाराज जरा तरी विचार करा की मी तुमचा विश्वासघात केला आहे का म्हणून. खरं सांगायचं तर तुम्ही असं का वागताय व्यंकू महाराज? प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा व्यंकू महाराज. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, पुरे झालं इंदू, तू खोटेपणा केलास. अगं तू यांच्या नावावरती प्रॉपर्टी का केलीस? अगं बाळा, आधीच ही बाई तुला मान देत नाही आणि परत जर का या बाईने तुझ्या बाबतीत काही निर्णय घेतला तर किती किती चुकीचा ठरेल, कळतोय का तुला? अगं जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि व्यंकू महाराजांना तेव्हा खूपच राग आलेला असतो.
व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मला ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही आणि काही झालं तरी मी तुझं काहीच ऐकून घेणार नाही. इंदू, तू माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीस, माझ्यावरती. इंदू, तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवला असतास तर कदाचित सर्व गोष्टी नीट झाल्या असत्या, पण तुला मात्र माझ्यावरती विश्वास ठेवावासा वाटतच नाही. काय करू मी इंदू तुझं, सांग ना. तेव्हा इंदू बोलते, काही नको, माझं काही एक करायची गरजच नाही. खरं सांगायचं तर व्यंकू महाराज मोठ्या बाईंना वाटतंय मी त्यांच्या नावावरती प्रॉपर्टी केली आहे, पण मी मूर्ख आहे का त्यांच्या नावावरती प्रॉपर्टी करायला? व्यंकू महाराज, मी फक्त त्यांचं तोंड बंद केलं. त्या माझ्यावरती जबरदस्ती करत होत्या, पण मी मात्र त्यांना भाव दिला नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची मोठ्या बाई, आयुष्यात सगळ्याच गोष्टी मी सहन करेन, पण प्रॉपर्टी कधीच तुमच्या नावावरती करणार नाही, कारण ती वाडीकरांची प्रॉपर्टी आहे आणि ती वाडीकरांची प्रॉपर्टी असल्यामुळे फक्त आणि फक्त वाडीकरांचीच राहणार, बाकी कोणाचीही नसणार आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, तू काय डोक्यावर पडलेस की काय? अगं प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या केल्यास ना तू, तरीसुद्धा तू असं म्हणतेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो केल्या की, पण तुमच्या समाधानासाठी मी खोट्या सह्या केल्या आणि तुम्हाला मूर्ख बनवलं. मोठ्या बाई, प्रॉपर्टीच्या पेपरवरती मुळात मी सह्याच केलेल्या नाहीत, हवं तर तुम्ही बघू शकता. तेव्हा मोठ्या बाई ते पेपर बघतात आणि ते पेपर बघितल्यानंतर मोठ्या बाईंना धक्काच बसतो. मोठ्या बाई म्हणतात, हे तू बरोबर केलं नाहीस इंदू, तू जे काही माझ्याशी खोटेपणा केलायस ना त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. इंदू, तू खूपच चुकीचं केलास, तुला असं करून काय मिळालं? तेव्हा लगेच इंदू बोलते, काही नाही मिळालं. खरं सांगायचं तर मला तुम्हाला सांगायचंच होतं की ही प्रॉपर्टी वाडेकरांची आहे आणि त्यांचीच राहणार. मुळात तुम्ही त्या प्रॉपर्टीवरती हक्क का दाखवताय? मोठ्या बाई, तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही मात्र ते ऐकतच नाही. खरं सांगायचं तर मला तुमची ही गोष्ट पटतच नाही आहे आणि मुळात मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. मोठ्या बाई, तुम्ही जे वागता ते योग्य नाही आणि खरं सांगायचं तर मोठ्या बाई तुमचं वागणंच चुकीचं आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. त्यावेळेला मोठ्या बाई बोलतात, पुरे, आता या सर्व गोष्टी थांबवा, कारण काही झालं तरीसुद्धा या गोष्टीसाठी मी तुम्हाला माफ करू शकतच नाही.
खरं सांगायचं तर मला या गोष्टी आवडलेल्याच नाहीत आणि कधीच आवडणार सुद्धा नाहीत. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, इंदू तुला मी सोडणार नाही, तू मला फसवलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, पुरे, मी कोणालाही फसवलेलं नाही आणि कोणाचाही विश्वासघात केला नाही. मी जे काही केलं ते योग्यच केलं. आणि खरं सांगायचं तर मोठ्या बाई मी तुम्हाला बोलले होते की मला तुमचं वागणं पटलेलंच नाही म्हणून, तरीसुद्धा तुम्ही माझ्यावरती जबरदस्ती केली, त्याला मी काय करणार? पण मोठ्या बाई मी तुम्हाला कधीच हा मान देऊ शकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूने मोठ्या बाईंना मूर्ख बनवून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.